सध्या बरेच मराठी कलाकार लग्नबंधनात अडकताना दिसत आहेत. काहीच दिवसांपूर्वी अभिनेत्री हेमल इंगळे, कौमुदी वलोकर, अभिषेक गावकर, रेश्मा शिंदे, किरण गायकवाड, शाल्व किंजवडेकर या कलाकारांनी लग्नगाठ बांधून आयुष्याच्या नव्या प्रवासाला सुरुवात केली आहे. तर आता लवकरच मराठी मालिका विश्वातील दोन लोकप्रिय चेहरे शिवानी सोनार आणि अंबर गणपुळे बोहल्यावर चढणार आहेत. त्यांच्या लग्नाआधीच्या विधींचे फोटो समोर आले आहेत. राजा राणीची ग जोडी या मालिकेतून घराघरात पोचलेली संजीवनी म्हणजेच अभिनेत्री शिवानी सोनार रंग माझा वेगळा फेम अंबर गणपुळेशी लग्नबंधनात अडकणार आहे. काहीच दिवसांपूर्वी शिवानीने लग्नासाठी खास पणजीची नथ पुन्हा गाठवून घेतली होती. याचा व्हिडिओ तिने इंस्टाग्रामवर शेअर केला होता. यानंतर आता लग्नाआधीच्या विधींचे फोटो शिवानीने इंस्टाग्राम स्टोरीवर शेअर केले आहेत. शिवानी सोनारने काही तासांपूर्वी स्वतःचा एक फोटो शेअर केला होता, ज्यावर तिने लिहिलं होतं की नवरी होण्यास तयार. या फोटोंमध्ये शिवानी ऑफ व्हाईट रंगाची साडी, नाकात नथ, कपाळावर टिकली या लुकमध्ये दिसली. नुकताच तिने अजून एक फोटो शेअर केला आहे, ज्यामध्ये जातं पाटा वरवंटा खलबत्ता याची पूजा करताना पाहायला मिळत आहे. शिवानीने शेअर केलेल्या या फोटोंवरून लग्नाआधीच्या विधीला सुरुवात झाल्याचं म्हटलं जात आहे. तर आता लवकरच शिवानी गणपुळेंची सून होणार आहे. या दरम्यान गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर 9 एप्रिल 2024ला शिवानी सोनार आणि अंबर गणपुळेचा साखरपुडा झाला होता. कुठलाही गाजावाजा न करता शिवानी व अंबरने गुपचूप साखरपुडा उरकला होता. दोघांच्या साखरपुड्याचे फोटो आणि व्हिडिओ व्हायरल झाले होते. साखरपुड्याच्या 9 महिन्यानंतर शिवानी व अंबर आता लग्नबंधनात अडकणार आहेत. तर अभिनेत्री शिवानी सोनारचा हा लग्नासाठीचा लुक तुम्हाला आवडला का हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.